सर्व पपई उत्पादक शेतकरी बंधूंना नमस्कार. परत आपण आज अ, दुरखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथील आपण पपई उत्पादक शेतकरी बंधू राहुल चौधरी यांच्या शेतावरती आलेलो आहोत. तर ह्यांनी Known-You Seed कंपनीची पी वाय डॅश चोवीस डॅश तीस हे नवीन वाण त्यांना आपण ट्रायलमध्ये दिलं होतं. तर अ, त्यांचं मनोगत ऐकून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार
हां सर, ह्या व्हरायटीच्या बाबतीत काय म्हणणं येतं आहे तुमचं?
सर, या व्हरायटीची फ्रूटची साईज आणि जे तुमच्या डोळ्यासमोर आहे चित्र, ते एका झाडापासून शंभर ते सव्वाशे किलोपर्यंत उत्पादन देईल एवढी क्षमता या व्हरायटीमध्ये आहे.
हां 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 ओके.
तरी साहेब, या व्हरायटीच्या कंपनीकडनं आपल्याला पाचशे झाडं आले होते, त्याच्यातनं या एका प्लॉटवर आपण दीडशे झाडं दिले आहेत.
हं,
त्याचा परफॉर्मन्स एकदम सुंदर आणि नॉन आपल्या Known-You Seedची आजपर्यंत सगळ्यात चांगली व्हरायटी आहे असं मला वाटतं माझ्या अनुभवानुसार, कारण की माझ्या नर्सरीचा बिझनेस पण आहे, तर त्या हिशोबाने मला वाटतं का सगळ्यात सुंदर व्हरायटी ही राहील.
हं. ओके. तर पपई उत्पादक शेतकरी बंधूंनो पहा, यांचं जे स्टेटमेंट होतं अतिशय महत्त्वाचं स्टेटमेंट दिले यांनी की Known-You Seed कंपनीची सातशे शहाऐंशी ही गेली तीस वर्षे झालं लागवड करतायत आणि आता पपईच्या उत्पादनातून त्यांनी आतापर्यंत खूप चांगल्या पद्धतीचं इन्कम केलेलं आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की अगदी सातशे शहाऐंशीच्या पुढं आज रोजी मार्केटमध्ये खूप तिच्या पुढची व्हरायटी म्हणजे आज सिक्स जी म्हणलं, सिक्स जी जनरेशन जर म्हणलं तर काही वाव म्हणजे खोटं ठरणार नाही. असं बघा, फळाचा साईज खूप उत्तम आहे, फळाचा चमक आहे, यामध्ये व्हायरस आणखीन नाही आहे, हे तुम्ही पाहू शकताय. एकदम सुपर साईज आहे, हे पाहू शकता तुम्ही. हे पहा, इथं या ठिकाणी जवळपास शंभर शंभर किलो माल तयार आहे सर, आणि सर्व अगदी जमिनीच्या एक फुटापासून माल तयार लागू लागलेला आहे. सर्व फळाची लेंथ, लांबी खूप चांगली आहे, चमक चांगली आहे आणि व्हायरस नाही आहे आणखी सुद्धा, हे तुम्ही पाहू शकताय. तर लवकरच Known-You Seed कंपनी ही आपले हे वाण आपलं सर्व पपई उत्पादक शेतकरी बंधूंना लागवडीस उपलब्ध करून देत आहे. तरी सर्व पपई उत्पादक शेतकरी बंधूंनो, आपली जी प्रतीक्षा होती की सातशे शहाऐंशीच्या नंतर काय, तर आम्ही ही नवीनच ही नवीन व्हरायटी आपणास लागवडीस लवकरात लवकर उपलब्ध करून देत आहोत. तरी या सर्व संधीचा सर्व शेतकरी उत्पादक बंधूंनी लाभ घ्यावा अशी विनंती करतो. आणि ह्या पपईच्या झाडामध्ये खोडसुद्धा एकदम मजबूत आहे, बुंदा एकदम स्ट्रॉंग आहे, व्हायरस नाही आहे, हे पाहू शकता तुम्ही. Thank you, धन्यवाद.